नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, एक गोष्ट साफ साफ सांगितली पाहिजे की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभा निवडणुकीच्या आधी ज्या प्रकारचं रोंबाट तयार झालेलं आहे, संपूर्ण राजकारण विस्कटून गेलेलं आहे, त्याकडे डोळसपणे बघणारा मला एकमेव नेता दिसतो. भले तो निवडणुका जिंकू शकेल की न शकेल हे मला माहिती नाही, पण ज्याच्यासमोर देश आणि महाराष्ट्र याविषयी काही विधायक कल्पना आहेत, सत्ता मिळवण्यामुळं महाराष्ट्राची संस्कृती आणि देशाची स्वयंभूता आणि विकास याला प्राधान्य असलं पाहिजे आणि ते फक्त मीच करू शकतो असा दावा न करता त्या दिशेने राजकारण वाटचाल करत जावं असा ज्याचा प्रयत्न आहे असा एकमेव नेता मला दिसतो आणि तो आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे. आज त्या माणसाची इतकी ताकद नाहीये, पण एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते, जी माणसं नेहमी बोलत असतात आणि त्यातून आपल्याला काही सांगायचा प्रयत्न करत असतात ते जर आपण समजून घेतलं आणि त्याला प्रतिसाद दिला, योग्य वेळी प्रतिसाद दिला, तर मग समाजाचं आणि देशाचं, राज्याचं संपूर्ण चित चित्र आणि रुपडं बदलू शकतं. एक गोष्ट मी राज ठाकरेंच्या निमित्ताने परत परत सांगतो की मला पन्नास वर्षापूर्वीचे बाळासाहेब आठवतात, साठ वर्षापूर्वीचे बाळासाहेब आठवतात. शिवसेनेच्या स्थापनेपासून बाळासाहेबांची भूमिका ठराविक बाबतीत अत्यंत कठोर आणि ठाम राहिलेली आहे. मुंबई शहराचं वाटोळ metropolitan city, metropolitan city, cosmopolitan city म्हणून करण्यात आलं. त्याच्या विरुद्ध साठच्या दशकामध्ये बोलणारा एकमेव माणूस होता, त्याच्यावर संकुचितपणाचा आरोप झाला, त्याचं नाव बाळासाहेब ठाकरे होतं. सगळे परप्रांतीयांचे लोंढे मुंबईत येतात आणि मुंबईच्या ज्या पायाभूत सुविधा आहे त्या इतक्या बो काय त्या त्याच्या ओझ्याखाली दडपल्या जातात की मुंबईचं दिवसेंदिवस वाटोळं होतंय. ही तक्रार करणारा एकोणीसशे साठच्या दशकातला पहिला नेता बाळासाहेब होते. किंबहुना त्याच भूमिकेतून त्यांच्याकडे हळूहळू लोक, नागरिक गोळा होत गेले, त्यांचा एक मतदार तयार झाला, एक संघटना, एक पक्ष उभा राहिला.
पण भारतीय राज्यघटना आहे म्हणून कोणालाही कुठेही जाता येतं. देशाच्या कानाकोपऱ्यातला कुठलाही माणूस मुंबईत येऊ शकतो आणि त्याचा मुंबईवर अधिकार आहे असं युक्तिवाद करणाऱ्या लोकांनीच मुंबईचं वाटोळं करून टाकलं. ही वस्तुस्थिती आज मान्य करावी लागते. आणि त्यावेळेला तर मला वाटते पन्नास साठ लाखापेक्षा मुंबईची लोकसंख्या अधिक नव्हती. पण कुठूनही कोणी येतोय, कुठेही झोपडपट्टी बांधतोय आणि त्या झोपडपट्ट्या उठवल्या जात नाहीत. संपूर्ण मुंबईची एक गलिच्छ वस्ती होऊन गेलेली आहे. याविषयी बाळासाहेब सतत तक्रार करत होते आणि मुंबईचा विकास झाला पाहिजे, पण मुंबईचा विकास करताना त्याचे लचके तोडायला येणारे जे जो पर-, परप्रांतीय आहेत त्यांच्या राज्यामध्ये रोजगार निर्माण झाला पाहिजे, विकास झाला पाहिजे, ही पण बाळासाहेबांची भूमिका होती. पण ती दुसरी बाजू सांगायची नाही आणि फक्त मुंबईत यायला परप्रांतीयांना विरोध अशी बाळासाहेबांची बदनामी केली गेली. पण शेवटी आज जी काय मुंबईची अवस्था आपण बघतो, इतके मोठे मोठे पायाभूत सुविधा उभारल्यानंतर सुद्धा मुंबई हे असह्य जीर्ण होऊन बसलेलं आहे. त्याकडे लक्ष वेधणारा त्यांचा सुपुत्र नाही तर पुतणे आहे, ज्याचं नाव राज ठाकरे आहे. त्याच्या राजकीय भूमिका बाजूला ठेवा, पण ज्याच्याकडे विजन आहे देशाचं किंवा एकूणच देशाचं म्हणा किंवा राज्याचं राजकारण बघू शकणारा माणूस कोण असेल तर तो राज ठाकरे. आणि मग सांस्कृतिक सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, या सगळ्या बाबतीत अशी दूरदृष्टी असलेला माणूस ज्या वेळेला नेता म्हणून पुढे येतो. मी तुम्हाला आत्ता मुद्दाम काही गोष्टी आठवण, राज ठाकरेंची तुलना करताना मला बाळासाहेब का आठवतात मित्रांनो, जेव्हा एकोणीसशे नव्वद साली मोठ्या प्रमाणावर भाजपबरोबर युती करून शिवसेनेने विधानसभा निवडणूक लढवली आणि शिवसेना हा विधानसभेतला दोन नंबरचा पक्ष झाला, अधिकृत विरोधी पक्ष झाला. त्यावेळेला मुंबई पुणे दोन अडीच तासात अशी भूमिका बाळासाहेबांनी कार्यक्रम म्हणून मांडली होती. आणि आज ज्याला एक्सप्रेस वे म्हणतात ते बाळासाहेबांनी एकोणीसशे नव्वद साली म्हणजे चौतीस वर्षापूर्वी मांडलेली कल्पना आहे. त्याची अगदी सगळ्या संपादकांनी, सगळ्या प्रमुख वर्तमानपत्रांनी आणि बुद्धिजीवींनी हेटाळणी आणि टिंगल केली होती. आज तुम्ही इंटरनेटवर सर्च मारलात तर नव्वदच्या निवडणुकीनंतर परत एकदा मुख्यमंत्री झालेले शरद पवार यांना तीच आपली मुंबईत झोपडपट्टीवासियांना चाळीस लाखांना मोफत घरं आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवे या दोन योजना सादर करायला बाळासाहेब गेले होते. तो फोटो तुम्हाला आजही मिळू शकतो, इंटरनेटवर सर्च मारलं तर. मीच करेन असं नाही, जे सरकार आहे त्या सरकारने ते करावं हा बाळासाहेबांचा आग्रह होता. नेमक्या त्या भूमिकेत मला राज ठाकरे दिसतात, म्हणून मला त्या माणसाविषयी सॉफ्ट कॉर्नर किंवा आकर्षण आहे. आज त्याच्या मागे काय ते संख्याबळ नसेल, संख्याबळाची विषय आली विषय आला की मला डॉक्टर राम मनोहर लोहिया आठवतात. पन्नास साठच्या दशकामध्ये लोहियांचं एक वाक्य मला कुठेतरी वाचलेलं आठवतं, मी सांगतो हे सत्य आहे, पण ते सत्य दुबळं आहे कारण त्याच्या मागे शक्ती नाही. त्यामुळे शक्तिहीन सत्य हे शक्तिशाली असत्यापुढे पांगळं असतं असं लोहिया म्हणाले होते. आणि त्याच्या पुढे त्यांचं एक वक्तव्य होतं की पण कधीतरी माझ्या भूमिका आणि माझ्या विचारांच्या मागे सत्तेचं बळ उभं राहील आणि तेव्हा फार मोठी क्रांती होऊन जाईल असं लोहियांनी म्हटलं होतं. बाळासाहेबांच्या बाबतीत तेच म्हणता येतं की त्यांनी पन्नास साठ वर्षापूर्वी ज्या समस्या सांगितल्या होत्या त्या त्यावेळेला सोडवल्या गेल्या असत्या तर आज आपण कुठे आलो असतो. त्या एक्सप्रेसवेच्या बाबतीत, मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या बाबतीत अनेक तेव्हाचे अग्रलेख काढून बघा. आज जे स्वतःला नामवंत म्हणणारे संपादक वगैरे आहेत, महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता वगैरे, त्यांनी हेटाळणी केली होती बाळासाहेबांची. कुठचा मुंबई पुणे नवा हायवे बांधताय, नवा एक्सप्रेसवे बांधताय, आहे त्या मुंबई पुणे रस्त्यावर साधं डांबर घालून दाखवा म्हणून टिंगल केली होती. कारण बाळासाहेबांनी अठराशे कोटी कर्ज रोख्यातून हा रस्ता बांधायचं ठरवलं आणि तो रस्ता आज सुद्धा मुंबई पुणे वेगाने जाण्यासाठी उपयोगी पडतोय. पुढच्या वीस पंचवीस वर्षाचं भविष्य बघून काही कल्पना मांडणारा, योजना मांडणारा जो असतो तो एखाद्या समाजाचं, एखाद्या देशाचं भवितव्य ठरवू शकत असतो. आता तातडीने काय होणार, मला सत्ता देणार का असा प्रश्न विचारणाऱ्या नेत्यापेक्षा किंवा पक्षापेक्षा तातडीने समस्यांच्या सुधारणेसाठी बोलणारा नेता लागतो, ज्याच्याकडे स्वतःचा एक दृष्टिकोन आहे. मध्यंतरी राज ठाकरे यांनी अत्यंत निराशाग्रस्त होऊन एक शब्द उच्चारला होता, की महाराष्ट्राच्या विकासाची ब्लू प्रिंट त्यांनी मांडली होती, त्याचा किती लोकांनी गंभीरपणे विचार केला, कधी त्याच्यावर अग्रलेख लिहिले गेले, कधी त्याच्यावर चर्चा घडवून आणल्या गेल्या नाही, पण टिंगल करायला सगळे पुढे होते. आणि म्हणून चिडलेल्या राज ठाकरे यांनी मध्यंतरी गेलं, यापेक्षा ब्लू प्रिंट बनवण्यापेक्षा ब्लू फिल्म बनवली तर जास्त लोकांनी त्याची दखल घेतली असती, असं फ्रस्ट्रेट होऊन राज ठाकरे म्हणाले. आणि त्यात वास्तव्य आहे. कुटाळक्या करणं हा जितका काय म्हणतात त्याला प्रतिष्ठेचा विषय होऊन बसलेला आहे, तितकं एखाद्या गंभीर विषयाकडे, भविष्याकडे डोळसपणे बघणारे विचारवंत किंवा सजग नागरिक आज कमी झालेत आणि हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. अशा वेळेला जर एक कोणी नेता, भले तो आज शक्तीहीन असेल, त्याच्याकडे संघटना नसेल, निवडणूक जिंकण्याची क्षमता नसेल किंवा सत्तेत येण्याएवढी ताकद नसेल, पण असा नेता जर बोलत असेल मूलभूत प्रश्नांकडे आणि भविष्याकडे डोळसपणे बघत असेल तर त्याची पाठ थोपवण्याचं औदार्य दाखवलं गेलं पाहिजे. आणि म्हणूनच मी वारंवार राज ठाकरे या माणसाकडे सामान्य जनतेचं लक्ष वेधत असतो. काल परवा कुठेतरी त्यांचे भाषण मी काय अशी हे बघितलं, पत्रकार परिषद, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की जरांगे पाटील असोत, आरक्षणाच्या चळवळी असोत, यातून समाजा समाजामध्ये विविध जातींमध्ये विष कालवलं जात आहे आणि याची सुरुवात शरद पवारांच्या राजकारणापासून झाली. वास्तविक आहे ते. यशवंतराव, वसंतदादा पाटील यांच्यापर्यंत महाराष्ट्राचं नेतृत्व बघा, सत्तेतलं बघा किंवा विरोधी पक्षातलं बघा, एस एम जोशी असतील, शेका पक्षाचे अनेक नेते असतील आणि शरद पवार, यामध्ये एक फरक असा आहे की शरद पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचा पार विचका करून टाकला, विकृती आणली, सत्ता हे ध्येय बनवलं आणि ध्येय साध्य करताना कुठल्याही वाटेल त्या मार्गाने तिथपर्यंत जा, जिंकला पाहिजे, सत्ता मिळवली पाहिजे, त्या सत्तेसाठी चोरी मारी वाटेल ते करा, ही संस्कृती शरद पवारांच्या उदयाबरोबर महाराष्ट्रात बोकाळत गेली. आणि असेल तर त्यासाठी जातीयवाद, जातीयवादाचं विष, जाती मतभेद, एका जातीला दुसऱ्या विरुद्ध पेटवा, हे सुद्धा शरद पवारांनी राजरोसपणे केलं. आणि इथले बुद्धिजीवी त्यांचा उदो उदो करत राहिले. या महाराष्ट्राच्या दुखण्यावर थेट राज ठाकरे बोट ठेवत असतील तर त्या तरुणाची पाठ थोपटली पाहिजे.
आज जे काय दिसतंय जरांगे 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 आणि त्या निमित्ताने समाजाच्या विविध जाती गटांमध्ये घटकांमध्ये जी एक नाराजी आणि परस्पर संशयाची परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यावर सुद्धा काल परवा राज ठाकरे यांनी बोट ठेवले. दोन वर्षापूर्वी गुढीपाडव्याच्या आपल्या सभेमध्ये त्यांनी सरळ सरळ शरद पवारांवर आरोप केला होता, हल्ला चढवला होता. पण त्याची गांभीर्याने दखल घेतली असती हे भारतीय महाराष्ट्रातल्या सजग नागरिकांनी, तर मग जरांगे मराठा आरक्षण आणि त्या निमित्ताने जाती जातीमधला जो बेबनाव तयार झालाय तो झाला नसता. दोन वर्षापूर्वी दोन हजार बावीसच्या गुढीपाडव्याला राज ठाकरे यांनी उघडपणे हा मुद्दा उपस्थित केला होता आणि जरांगे पाटील यांच्या निमित्ताने आरक्षणाच्या आंदोलन किंवा मागणीतून जे विष पसरवलं गेलंय त्याचे परिणाम हळूहळू दिसायला लागले. खेड्यापाड्यापर्यंत जाती जातीमध्ये एकमेकांकडे संशयाने बघणं आलंय. एक जात दुसऱ्या जातीवर, त्यांच्या दुकानावर, व्यवसायावर, संस्थांवर बहिष्काराच्या भूमिका घ्यायला लागले. शरद पवारांवर राज ठाकरेंनी हा पहिला आरोप केला. त्यानंतर जर महाराष्ट्रातले विविध समाज घटक जागृत असते आणि त्यांनी हालचाल केली असती तर आरक्षणाच्या आंदोलनातून आणि मागणीतून हे विष विष खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवलं गेलं नसतं. आज उघडपणे राजकारणात पण ओवायसी कोण काय ते ओबीसी कोणाला मत देणार, धनगर कोणाला मत देणार, आदिवासी मुस्लिम कोणाला मत देणार, मराठे कोणाला मत देणार, कोणाला पाडणार, कोणाला निवडून आणणार, ह्याची थेट जातीविषयक चर्चा सुरू झाली. आणि ज्यावेळेला अशा रीतीने जातीय पातळीवर सगळे विषय घेतले जातात, निर्णय घेतले जातात, तेव्हा कुठलाही सार्वत्रिक हिताचा निर्णय घेता येत नाही. सत्तेत बसलेले असो किंवा विरोधातले असो, त्या प्रत्येकाला मतपेटीवर डोळा ठेवून आणि आपल्या वोट बँकेकडे नजर ठेवून बोलावं लागतं, वागावं लागतं, पक्षाची धोरणं ठरवावी लागतात. त्या सगळ्या पलीकडे, वोट बँकेच्या पलीकडे बघू शकणारा असतो तोच एकूण समाजाच्या कल्याणकारी भूमिकेचा विचार करू शकतो आणि ती भूमिका घेऊ शकतो. राज ठाकरे जर ती हिंमत करत असतील तर त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे सामान्य नागरिकाचं मला वाटतं कर्तव्य आहे, कर्तव्य आहे. आपण या माणसाला ताकद दिली पाहिजे.
आज बघा ना, हिंदुत्वाचा सगळा वारसा मुख्यमंत्री पदासाठी लाथाडून उद्धव ठाकरे महाविकास आघाडी बनवायला गेले आणि आता लोकसभा निवडणुकीत मुस्लिमांची मतं मिळाल्यानंतर त्या मतांसाठी लाचार होऊन वक्फ सारख्या अत्यंत गैरलागू, घातक, राष्ट्रविरोधी, हिंदू विरोधी अशा वक्फ कायद्याचं समर्थन करायला उद्धव ठाकरे कंबर कसून उतरले, कारण त्यांना आज आपल्याला मिळणाऱ्या मतांची चिंता आहे, ना मराठी माणसाची चिंता आहे, ना हिंदूंची चिंता आहे, ना राष्ट्राची चिंता आहे. राज ठाकरे जर या पलीकडे जात असतील, भाजप सुद्धा वक्फच्या विरोधात उतरला तर हिंदुत्वासाठी उतरला हे मी म्हणेन, पण राज ठाकरे वक्फच्या विरोधात नाही तर राष्ट्रीय भूमिकेतून पुढे येत आहेत. तर आपण या तरुणाला हात दिला पाहिजे. चांगल्या माणसांनी राजकारणात यावं असं म्हटलं जातं, पण येत असतील तर त्यांना पुरस्कार द्यायला आपण पुढे पण यावं लागतं. चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं तर त्याचं संगोपन होतं, त्यांची ताकद वाढते आणि ती ताकद वाढवणं सामान्य मतदाराच्या हाती असते. मला असं वाटतं की आज महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, दोन्हीही बाजू कुठल्याही मार्गाने सत्ता मिळवण्यासाठी धडपडत आहेत. त्यासाठी वाटेल त्या तडजोडी करायला महायुती किंवा महाविकास आघाडी तयार आहे. लहान सहान छोटे छोटे पक्ष आहेत, ते पण वंचित बहुजन आघाडी असेल किंवा बच्चू कडू, शे-, राजू शेट्टी वगैरेंची तिसरी आघाडी असेल, हे लोक सुद्धा सत्ता मिळवण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी प्रयत्न करतायत. पण महाराष्ट्राला बहुमताचं सरकार कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही निवडणुकी कशाही झाल्या तरीही मिळणार आहे. पण गेल्या साधारण दहा वर्षामध्ये एक गोष्ट झाली आहे की महाराष्ट्र सरकारमध्ये किंवा सॉरी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नक्की विरोधी पक्ष कोण असं म्हणायची वेळ आलेली आहे. सत्तेत बसून पाच वर्ष उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस सरकार असताना विरोधी पक्षापेक्षाही विरोधी पक्ष झालेले होते आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्ष हे खरेखुरे विधानसभेतले विरोधी पक्ष असताना त्यांना सुद्धा मागे टाकून आपण ज्या सरकारमध्ये आहोत त्याच्याच विरोधात ओरडाआरडा उद्धव ठाकरे यांची शिवसेना करत होती.
आता तर परिस्थिती अशी आहे की कोण नेमक्या विरोधी पक्षात आहे आणि कोण सत्तेत आहे हेच सांगता येत नाही. कोण उद्या कुठच्या सत्तेत जाईल आणि कोण सत्तेतून बाहेर फेकला जाईल, कारण सगळेच्या सगळे सत्तेचे लालसा असलेले झाले, सत्ता पिपासू झाले. अशा वेळेला जर कोणतरी जनहितासाठी महाराष्ट्राला विरोधी पक्ष असायला हवा म्हणत असेल तर आपण त्याला बळ दिलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि पाच वर्षापूर्वी राज ठाकरे यांनी ही भूमिका मांडली होती, त्याची चर्चा सुद्धा झाली नाही. महाराष्ट्रात विरोधी पक्ष उरलेला नाही, तेव्हा आम्हाला कमीत कमी जे कुठचं सरकार येईल त्याचा गळा पकडायला, त्याला जाब विचारायला तरी निवडून द्या अशी भूमिका राज ठाकरेंनी घेतली होती. आणि आज सुद्धा ना महाविकास आघाडी ना महायुती अशी मधला मार्ग जर राज ठाकरे यांनी घेतला असेल तर त्यांचे हात बळकट करणं हे सामान्य नागरिकाचं काम आहे असं मला वाटतं. जर तुम्ही महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीच्या बाबतीत निराशाग्रस्त झाला असाल, वैफल्यग्रस्त झाला असाल, तर मग या दोघांनाही जाब विचारणारा तिसरा पक्ष असला पाहिजे हे लक्षात. जरांगे नाहीयेत, जरांगे नाहीयेत. तिसरी आघाडी म्हणवणारे सुद्धा इकडे किंवा तिकडे उद्या सत्तेत बसायच्या मानसिकतेमध्ये आहेत. अशा वेळेला सत्ता कुणाची हो, आम्ही विरोधी पक्ष म्हणून काम करू ही भूमिका घेणारा जर मनसेसारखा पक्ष ती जाहीर भूमिका घेऊन उभा राहत असेल तर मला असं वाटतं की राज ठाकरे जनतेच्या नजरेत भरू शकतील. पाच वर्षापूर्वी त्यांनी ही भूमिका मांडली होती आणि आगामी निवडणुकीत मला फक्त विरोधी पक्ष म्हणून निवडून द्या, पंचवीस आमदार मनसेचे असतील पण विरोधी पक्षात रोजच्या रोज सरकारला सळोपळो करून सोडतील, जनहिताच्या प्रत्येक विषयावर ठामपणे उभे राहतील आणि जनहित विरोधी निर्णयाच्या विरोधात कंबर कसून उभे राहतील. प्रसंग आला तर जनहितासाठी सरकारच्या समर्थनाला उभे असतील, अशी भूमिका घेणारा विरोधी पक्ष महाराष्ट्राला आज आवश्यक आहे. सरकार कुठलंही येऊ पण विरोधी पक्ष तुमच्या माझ्या वतीने जाब विचारणारा हवा. मला असं वाटतं की आज घडीला तसा मनसे हा एकच पक्ष, पक्ष असू शकतो, राज ठाकरे हा एकच नेता असू शकतो, कारण राज ठाकरे हा या सगळ्या गर्दीमध्ये एक वेगळा नेता आहे. मित्रांनो, आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.